मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही 1050 स्क्वेअर फूटमध्ये जी 2BHK building पूर्ण केलेली आहे ती नेमकी कशी आहे आणि कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत त्या या बिल्डिंगमध्ये आहेत. नमस्कार, मी इंजिनियर भरत डंके स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं आपला भरत या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण ही जी 2BHK building बांधलेली आहे ती साधारणतः 34 फूट बाय 30 फूट इतक्या लांबी रुंदीची आहे आणि ही इमारत बांधण्यासाठी आपल्याला साधारणतः 19.5 लाख रुपये ते 20 लाख रुपयेपर्यंतचा खर्च जो आहे तो आलेला आहे. आणि ही जी आपली building आहे ती पूर्वमुखी आहे आणि ही building शेतात असल्यामुळे चारी बाजूला याला लाईट आणि व्हेंटिलेशनची प्रोव्हिजन आहे. चला तर आपण सुरुवातीला या बिल्डिंगची शॉर्ट टूर करूया. मित्रांनो, ही जी आपली building आहे ती दक्षिणोत्तर लांबीला व पूर्व पश्चिम रुंदीला अशी आहे. या बिल्डिंगच्या एलिव्हेशनसाठी आपण MS railing चा वापर केलेला आहे व त्याला वुडन फिगरचा कलर जो आहे तो दिलेला आहे. मेन door च्या समोरच्या बाजूला छोटा पोर्च घेतलेला आहे जो की सिटआउट म्हणून आपल्याला वापरता येईल व सिलिंगसाठी आपण पोर्चमध्ये PVC सिलिंगचा वापर जो आहे तो केलेला आहे. या बिल्डिंगचा मेन door जो आहे तो ईशान्य दिशेस असून पूर्वमुखी असा आहे. या दरवाजासाठी आपण सागवानी लाकडाचा वापर जो आहे तो केलेला आहे व या ठिकाणी त्याला चौकटीला व दरवाजाला पॉलिशचं काम जे आहे ते केलेलं आहे. तसंच मेन door ला दोन SSचा पाईप देखील बसवलेला आहे जेणेकरून ते दिसायला एकदम छान दिसतील. पोर्चसाठी आपण लाईट ग्रे कलरचे व्हेट्रिफाईड tiles व granite चा वापर केलेला आहे. सिलिंगसाठी PVC ceiling जे आहे ते ब्राऊन कलरचं वापरलेलं आहे व त्याच्यामध्ये लार्ज लाईट व स्पॉटलाईटची प्रोव्हिजन केलेली आहे. तर हा जो आपला हॉल आहे तो डिझाईन करत असताना त्याला लाईट आणि व्हेंटिलेशन प्रॉपर मिळेल व तो दिसायला कसा सुंदर दिसेल याचा विचार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. हॉलमध्ये आपण 2 बाय 4च्या लाईट ग्रे कलरच्या टाईल ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत व या ठिकाणी windows ज्या आहेत त्याला granite चं फ्रेमिंग करून व्हाईट ॲल्युमिनियम स्लायडिंग जे आहे ते केलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपण windows साठी गॉगल Glass जे आहेत त्या वापरलेल्या आहेत. सिलिंगसाठी PVCच्या ऐवजी जिप्सम सिलिंगचा वापर केलेला आहे व त्यामध्ये LED lights, profile lights व सेंटर लाईट फॅनची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला सिलिंगचं रिफ्लेक्शन जे आहे ते आपल्याला फ्लोरिंगवर दिसतं. या बिल्डिंगचे ब्रह्मस्थान देखील आपण पूर्णपणे रिकामं ठेवलेलं आहे व हॉलमधून किचनकडे येण्यासाठी साधारणतः 5.5 ते 6 फुटाचं ओपनिंग जे आहे ते ठेवलेलं आहे. ईशान्येला हॉलनंतर आपलं जे किचन आहे ते आग्नेय दिशेला आहे. किचन बनवत असताना किचन कट्ट्यासाठी आपण ब्राऊन कलरच्या granite चा वापर जो आहे तो या ठिकाणी केलेला आहे व हा जो किचन कट्टा आहे तो पूर्वमुखी आहे. यासाठी आपण जे डॅडो वापरलेले आहेत ते 2 बाय 4 जे व्हिट्रिफाईड जे tiles आहेत त्याला सेंटरमधून कट करून अल्टरनेट कलर कॉम्बिनेशनमध्ये बसवलेलं आहे आणि किचन कट्ट्याला लागूनच देवघरची प्रोव्हिजनसुद्धा केलेली आहे. या ठिकाणी आपल्याला किचनमध्ये पूर्व व दक्षिण बाजूस लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी विंडोची प्रोव्हिजन केलेली आहे आणि फ्लोरिंगसाठी 2 बाय 4च्या ज्या शुगर फिनिशच्या ब्राऊन कलरच्या ज्या tiles आहेत त्याचा वापर केलेला आहे व या ठिकाणी आपण बघू शकतो granite मध्येच आपण एक कपाटचं नियोजन करून लाफ्ट देखील या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. तसेच सर्व जे फ्रेमिंग आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी पूर्णपणे granite मध्ये केलेले आहेत. यानंतर आपण या बिल्डिंगचा स्टेअर केस म्हणजेच जिना बघूयात. या बिल्डिंगमध्ये जिन्याची जी प्रोव्हिजन आहे ती किचन व नैऋत्य दिशेची बेडरूम या दोन्हींच्या मध्ये आहे. जिन्याची जी रुंदी आहे ती 3 फूट आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय की railing साठी आपण MS पाईपचा वापर करून त्याला वुडन फिगरच्या कलरचा वापर जो आहे तो केलेला आहे. या ठिकाणी जिन्यावर आपण लपोट granite चा वापर केलेला आहे व रायझरसाठी व्हाईट कलरच्या टाईल्सचा वापर जो आहे तो केलेला आहे. या पायरी टप्प्यांची उंची आहे ती 7 इंच आहे व ज्या ठिकाणी आपण पाय ठेवतोय ती जागा 10 इंचाची आहे. फ्लोरिंगसाठी आपण या ठिकाणी ग्लॉसी tiles वापरलेले असून प्रत्येक स्टेपला इन्क्लाइन लाईनमध्ये प्रोफाईल लाईट्स जो आहे तो या ठिकाणी आपण वापरलेला आहे, जेणेकरून याला एक वेगळ्या प्रकारचा लुक देता येईल. जिना टोपीला आपण टाटाचे कलर कोटेड पत्रे जे आहेत ते या ठिकाणी वापरलेले आहेत. यानंतर आपली पहिली जी बेडरूम आहे ती या बिल्डिंगच्या नैऋत्य दिशेला आहे. या बेडरूमचा door आपण लॅमिनेशनचा बसवलेला आहे व या बेडरूममध्ये लाईट आणि व्हेंटिलेशनसाठी पश्चिम बाजूला एक खिडकी दिलेली असून दोन बाजूस लाफ्टची प्रोव्हिजन देखील केलेली आहे. फ्लोरिंग टाईल्ससाठी 2 बाय 4च्या कार्विंग टाईल्सचा वापर आपण या ठिकाणी केलेला असून एक granite मध्ये कपाट देखील आपण बनवलेला आहे.
भिंतींसाठी आपण या पूर्ण building मध्ये वॉलपुट्टीचा वापर जो आहे तो केलेला आहे. यानंतर बेडरूमकडून आपण बरोबर नैऋत्य दिशेहून जात असताना दोन्ही बेडरूमच्या मध्ये पूर्णपणे वायव्येच्या बाजूला एक टॉयलेट व बाथरूमचं नियोजन जे आहे ते केलेलं आहे. या बाथरूममध्ये आपण वॉल टाईलसाठी 2 बाय 4च्या tiles ज्या आहेत त्या वापरलेल्या आहेत व दरवाजा जो आहे तो WPC मटेरियलमध्ये वापरलेला आहे. यानंतर टॉयलेट जे आहे त्याच्यासाठी आपण 2 बाय 4च्या व्हाईट टाईलसुद्धा वापरलेले आहेत. म्हणजे बाथरूममध्ये कमोडचं प्रोव्हिजन केलेलं आहे व एक इंडियन टॉयलेट देखील या ठिकाणी आहे. तसेच बाहेरील बाजूला एक सिम्पल वॉश बेसिनचं प्रोव्हिजनसुद्धा आपण या ठिकाणी केलेलं आहे. या टॉयलेट व बाथरूमला लागून या building मधील दुसरी बेडरूम आहे जी की वायव्य दिशेस आहे. या बेडरूमचं सर्व नियोजन देखील जशी आपली बेडरूम क्रमांक 1 आहे त्याच पद्धतीनं केलेलं आहे. फक्त या बेडरूममध्ये आपल्याला पश्चिम बाजू व उत्तर बाजू दोन्ही बाजूला विंडोची प्रोव्हिजन जी आहे ती केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतोय की एक granite चं कपाट देखील आपण बनवलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला काही माहिती जी देण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काही शंका असतील किंवा माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आमचा हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.